तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा काळेगाव येथे भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शेख असलम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली व राष्ट्रगीताचे गायन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषण व कवायत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या वीरांना यावेळी अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीहरी वरखेडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच स्वाती विष्णू फुकट, पोलीस पाटील गोपाळ बोदडे, तसेच शाळा व्यवस्थापन समिती मराठी व उर्दूचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील बरेच प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.